महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांनी दिगंबर जैन संप्रदायाचे संत आचार्य श्री विद्यासागरजी महाराज यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलंय. Acharya Vidyasagar Ji Maharaj यांचं जीवन ज्ञानसाधना, कठोर तपस्या आणि आत्मकल्याणासाठी समर्पित होते. संस्कृत व प्राकृत भाषांचे गाढे अभ्यासक असलेल्या विद्यासागरजी महाराजांनी प्रवचनं, लिखाण तसंच काव्याच्या माध्यमातून आयुष्यभर जनसामान्यांचे प्रबोधन केले व त्यांना आत्मोन्नतीचा मार्ग दाखवला. त्यांच्या समाधीमुळं एक महान राष्ट्रसंत आणि समाजसुधारक आपल्यातून निघून गेलाय, परंतु त्यांचे विचार धन शाश्वत असून लोकांना उन्नत जीवन जगण्यासाठी नेहमी मार्गदर्शक ठरेल. त्यांच्या स्मृतींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, असे राज्यपाल बैस यांनी आपल्या शोक संदेशात म्हटलं आहे. जैन धर्माच्या वारसाला अत्युच्च आध्यात्मिक आयाम देणारे मुनिसंत आचार्य श्री एकशे आठ विद्यासागर महाराज यांनी दिगंबर मुनी परंपरेचं परमोच्च पालन करत तीन दिवसांच्या मनोव्रत तसंच अन्न व जलत्याग करून समाधी अवस्थेत स्वेच्छेनं देहत्याग केला. अनेकांच्या अंधकारमय आयुष्यात आपल्या प्रबोधन व ज्ञानदानाचा प्रकाश प्रज्वलित करणाऱ्या एका व्रतस्थ महामुनीनं देहरूपानं आपलं अवतार कार्य संपवलं असलं तरी त्यांची तपस्या आणि त्या त्यागाची शिकवण कायमच प्रेरणादायी राहील. मुनिसंत Acharya Vidyasagar Ji Maharaj यांच्या जाण्यानं धार्मिक, सामाजिक आणि साधकांच्या विश्वाची कधीही न भरून निघणारी अपरिमित हानी झाली आहे. त्यांना भावपूर्ण आदरांजली. जैन धर्माचे ऋषी संत शिरोमणी आचार्य श्री एकशे आठ विद्यासागरजी महाराज ब्रह्मलीन झाल्याची बातमी अत्यंत दुःखद आहे. अनेक भावी पिढ्या समाज, अध्यात्म, देश आणि धर्म यांच्यासाठी त्यांनी केलेलं कार्य स्मरणात ठेवतील आणि त्यातून प्रेरणा घेऊन चांगले कार्य करतील. रामटेकमध्ये आचार्य श्रीजींचे दर्शन व आशीर्वाद घेण्याचे भाग्य लाभले. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या संवेदना अनुयायांसोबत आहेत. संत शिरोमणी परमपूज्य श्री आचार्य एकशे आठ विद्यासागरजी महाराज यांची आज सल्लेखना समाधी झाली. त्यांनी आयुष्यभर मानव कल्याणाचे विचार मांडले, विश्वशांतीचा संदेश दिला. त्यांचे जीवन तप, त्याग आणि वैराग्याचे मूर्तिमंत्र मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांचे कार्य व विचार समस्त मानवजातीला कायमच दिशादर्शक ठरतील. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो.